रेग्युलर बाजार झालेला आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांनी यावं आणि बैल घेऊन जा शेती कामाचे.
आज
2 हप्त्यापासून बाजार बंद असल्यामुळे थोडी शेतकऱ्याला अडचण होती.
अडचण होती, बरोबर.
हो, चालू राहणार आहेत आता.
आता रेग्युलर बाजार बंद चालू झालेला आहे.
हा, बरोबर
आता काय अडचण नाही, बैलही भरपूर आलेले,
बरोबर
हो हो, बरोबर,
घेणारेही भरपूर आलेले आणि बैल विकणाराचे कामाचे दिवस आहे, त्याच्यामुळे बैल शेतकऱ्याला लागणारच आहे.
बरोबर. 100%, 100%.
लागणार आहेत
त्याच्यामुळे आता आपल्याकडे 31 बैल आहे सगळे.
31 बैल.
31 बैल तुमच्या दावणीला आहेत.
31 बैलामधून आपण 5,000 डिस्काउंट देणार आहे.
बरं
बरोबर,
कोणती जोडी जर घेतली तर 5,000 डिस्काउंट आहे आपल्याकडे.
बरं, दाखवा मग
डिस्काउंट असणार आहेत.
आता हे एक पाच सांगायचे,
जोड्या दाखवा आता आम्हाला.
हो,
फक्त आपण 91,000 रुपयाला देऊ. फक्त
फक्त 91,000ला देणार.
91ला.
बरं.
फक्त 91,000ची किंमत आहे.
बरोबर.
आणि दाताला कशी सेट आहे?
याच्यात कमी नाही जास्त नाही. 4 4 6 6 दात आहे फक्त.
हो
4 4 6 6 दात आहे.
हो, हे बघा, हे 1.25 लाख 1.5 लाख सांगायचे,
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार.
हो,
बरं, 1.25 लाख 1.5 लाख सांगायचे,
हे 1.5 ला देऊ.
1,05,000 देऊन टाकायचं.
1.5ला देणार का?
1.5 ला 4 4 दात आहे
बरं
बरोबर.
फक्त. 4 4 दात निकूब आहे, कुठं
बरं,
निकूप एकदम
गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही
निघून छान आहे,
बावराने.
वासरांना.
क्वालिटीच्या माल आहे.
बरोबर.
हा, हे बघा, हे फक्त 90,000चे
हे 90,000.
90,000चे ते.
सांगायचे, 1.25 लाख 1.5 आहे.
बरं,
बरोबर.
हे 6 6 दात आहे दोघं बी,
6 6
6-6 दाते.
फक्त 90,000चे,
दात आहे, 90,000चे.
बरोबर.
90,000चे. हा एक पिस्तूल, हा फक्त 41,000चा आहे. सगळ्या कामाला चालू आहे.
पिस्तोल आहे
41,000ला
हा गाड्याला वखराला 4 दात आहे
41,000ला.
पिस्तूल.
फक्त,
बरोबर.
बरं, 4 जाती.
4 दात आहे.
4 दाते हा पिस्तोल.
शेतकऱ्याला जर आल्यावर आपण परत पाठवत नाही आणि आपणही हिशोबाने त्यांना देणार आहे.
अजिबात नाही देणार आहेत.
100%.
हा, गिऱ्हाईकाला परत
बरोबर, वापस
वापस नाही.
नाही.
नाही अजिबात.
बरं
आता आपल्याकडे 31 आहे, आता हे 7 झालेले आहे.
हो हो,
बरोबर.
आता इकडे हे बघा, ही माळवी जोड आहे, शेतकऱ्याच्या कामाचे बैल हे पण.
हे माडवी आता हे
हो, प्युअर 6 6 दात करतात हे.
हे वाढवी.
6-6 दात करतात ते.
बरोबर.
त्यांचे सांगायचे 1.25 लाख 1.5 लाख आहे, फक्त
हो,
1.25 लाख 1.5 लाख,
आपण 1.5 ला सोडू.
1,05,000 पर्यंत
1.5ला सोडणार फक्त.
गॅरंटीचे बैल आहे, पैसे थांबू यांचे आपण.
बरोबर.
पैसे थांबणार आहेत. पूर्ण कामाला चालू ते, फुल गॅरंटी.
बारक्या बशाला मला काम सगळ्या कामाला चालू आहे. हो, हा फक्त 31,000चा आहे.
हा जर्सी 31,000चा या.
30,000ला.
हा पण चालू आहे, वाकराला गाड्याला चालू आहे.
बरं, वखर
बरोबर.
हा फायनल 30,000ला देऊ.
गाडीला चालू.
30 पर्यंत.
30,000.
हो, गोरा हा शेटचा असेल.
हा गोरा, हा शेटचा तो.
हो, हे बघा, हा 26,000चा आहे फक्त.
हा बाजूची जोडी 26,000ला फक्त एक.
जसा माल तशी क्वालिटी,
बरोबर.
26,000ला.
फक्त 26,000, 4 दात आहे.
हो,
हा, गाड्याला चालू आहे.
बरोबर. हे बाजूची
हे 61,000चे फक्त.
जोडी 61,000ला.
61,000.
4 दात 2 दात.
61,000. बरं
हा 4 दात आहे, हा 2 दात आहे.
4 दात 2 दात.
वखराला गाड्याला चालू आहे.
बरं, वखर गाड्याला चालू.
बरोबर.
झोपायची बोली करू.
हो हो,
यांना जर शेतकऱ्यांनी सांगितलं तर शेठ आम्हाला झोपून द्या, तरी हे हा 2 दात आहे, तो 4 दात आहे.
बरोबर.
हा 2 दात,
हा 4 दात 2 दात.
गाड्याला झोपून देऊ, वखराला झोपून देऊ, बोली राहील आपली वखराला गाड्याला.
बरोबर. पूर्ण पूर्ण
हे बघा, हे दोघं 71,000चे,
दोघं 71,000.
71,000ची दोघी आहे.
6 6 दात आहे.
6-6 दात 71,000.
सर्व कामाचे.
6 6 दाते.
हो हो,
मारक्या बशा असला वखराला गाड्याला झोपायची बोली करून देऊ.
बरोबर
फक्त हे पावसामुळे थोडे जाम झालेले, चारा खाल्लेला नाही बैलांनी,
बरोबर.
हा,
हा हा हा,
त्याच्यामुळे जरा चीप लागलेले बैल.
बरोबर.
शेतकऱ्याजवळ गेले तर 2 दिवसात येणार पाख्यावर येतील बैल, म्हणजे बम दिसतील.
हो, बरोबर.
आज जे चिप लागलेले बैल आहे,
हो,
हा, बरोबर. चारा नाही खाल्ला,
पावसामुळे जागा नव्हती बांधायला, त्याच्यामुळे म्हणजे त्यांनी बम झालेले
हा हा, चारा खाल्ला नाही.
चारा खाल्ला.
नाही. हे 4 4 जाते, हे बी गाड्याला वखराला चालू आहे, फक्त 81,000चे.
4-4 दाते
फक्त 81,000.
हो, 81,000.
81,000चे फक्त. 4-4 दात.
हा, ते पण 81,000चे,
हे पण
हे पण 81,000.
सगळ्या कामाला चालू आहे.
81,000 मोठ्या मापाचे ते.
संपूर्ण कामाला चालू आहे.
मोठ्या बाबा माझे बैल आहे सांगायचे यांचा 1.5 95 90, हे 85 ला देऊ.
बरोबर, 81,000. हो, 85 पर्यंत द्यायचे आपल्याला हे.
85 हजार.
बरोबर, भरपूर जोड्या आहेत म्हणजे आज.
भरपूर जोड्या आहे बघा. ही एक, ही 95,000ची आहे.
एक आहे
ही 95,000ची.
95,000.
मोठ्या मापाचे बैल आहे, कामाला अवताला चालू आहे.
हो, संपूर्ण गॅरंटी.
मोठे पुढे होते बैल. हे बघा, हे पण दोन आहे.
बाजूचे बी
हे बी 90ला सोडू आपण फायनल.
90ला,
हो, फक्त 90,000चे.
फक्त 90,000 आहे.
राहू दे, उभे राहू दे.
व्हाईट कलर मध्ये पूर्ण मस्त आहे.
बघा बैल,
ही 90,000 ते एक नंबर सेट
दोघं जोड्या, ती 91ला, ही 91ला, दोघं जोड्या 91,000च्या भावाच्या आहे.
91च्या भाव आहे का?
उभे कर ना बरोबर सारखे. शकील डुकरे म्हणजे चांगले व्हिडिओ येते. काय बैल कामाचे बैल आहे सगळे.
अरे मामा मग
दोघं जोड्या 91,000च्या भावाचे आहे.
91,000च्या भावाचे आपण.
त्याची उपलब्ध आहे बैल.
भरपूर जोड्या आहेत. गावरान,
61,000.
दोघं गावराने. हा 32,000चा आहे, 28,000चा आहे.
बरोबर. हा, गावरान आहे 32 28.
32 28,
बरोबर,
61,000. बोला काय म्हणता? हो, सगळे शेतकऱ्याच्या कामाचे बैल आहे, कामाचे जोडे बिंदास कुठेही पाहिजे आणि बोली करून
8 9
फुल गॅरंटी.
दसऱ्याच्या टायमाला आपण जेवढ्याला दिलेले तेवढ्याला परत घ्यायची बोली करून देऊ शेतकऱ्याला.
परत घ्यायची बोली असणार आहे. बरोबर, जोड्या बी चांगल्या आहेत ना, एक नंबर, अजिबात नाही.
शब्द आहे आपला, शब्दाला बदल होणार नाही. काठी दाखव इकडं, पुढं पुढे बैल. हा बैल, हे पण तशीच आहे दादा. हे पण गाड्याला वखराला बजरामला नागराला चालू आहे. हे बी 91,000 रुपयाची जोडी आहे फक्त.
91,000.
हो,
भरपूर जोड्या आलेल्या शेतकरी बांधवांनो आज बाजारामध्ये.
फक्त पावसामुळे थोडा ना जाम झालेला आहे माल.
हो,
पावसामुळे थोडीशी अडचण आलेली आहे, बांधायला जागा नसल्यामुळे त्याच्यामुळे थोडे जनावरांनी वैरण खाल्लेली नाही, चारा खाल्लेला नाही म्हणून.
बरोबर. हा,
नाही तर हेच बैल क्वालिटीचे दिसले असते आपल्याकडे आज.
बरोबर.
आणि तिथं 2 दिवसानंतर क्लिअर होणार शेतकऱ्याकडे बैल. हो, जाबर शेठ बोला ना, या तुम्ही आतमध्ये ना, या या, ओढा ओढा पुढे ओढा बिंदास.
या पुढं घ्या.
हा, आकारा तिकडून आकारा बेटा. हे एवढा सटाणाहून आलेले.
बरं, एवढा सटाणा.
ही जोडी बघताय, अगोदर ही बघत होते, आता ही बघताय.
दात बघा. नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
जेवढा सटाण्यावरून आलेले शेतकरी या ठिकाणी. शेतकरी बांधवांनो, आता व्यवहार चालू आहे.
दादाजी अभिमान काकुते, गावाचं नाव सांगा.
दादाजी अभिमान काकुते, वडाळा.
वडाळा. कुठे म्हणाल वडाळा? वासगाव देवळा वडाळा म्हणजे ते बावडातून पुढे का?
बर.
बर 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 बर, ठीक आहे, काही विषय नाही. आपल्या ओळखीचे, अडचण नाही.
हो.
वडाळा गावात आपण गेलेलो आहे. तुमचा फोन आला होता. बर बर, धन्यवाद, अभिनंदन तुमचं मनापासून. आलेले त्यांना हे बैल पडलेले आणि आपणही त्यांना मनापासून देणार आहे.
हो, बरोबर.
बर बर करा मग सौदा सेट.
हो, कोणीच ही किंमत सांगणार नाही,
बर बर
हो, बरोबर
फक्त आपल्याला द्यायचे, शेतकऱ्याला नाराज करून पाठवायचं नाही म्हणून 91,000 रुपये किंमत सांगितली.
बर बर
बरोबर
सांगायला 1.25 लाख 1.5 लाख पण सांगतो आपण, तशी किंमत सांगायची नाही आणि शेतकऱ्याला जे करायचं सांगायचं.
बरोबर.
दादा तुम्ही जर म्हणणार नाही ते भीतीला तुमची भेटू वक्करले, गाडाले, बैरामले, नांगरले, कोणतं बी करा.
नीम के झाड़ दिख रहे नहीं, छोटे झाड़ तो उधर छोटे वाले झाड़ दिख रहे क्या नीम के? तो
त्या त्यांना इथे आत्ताच बैल होणार चालू या. पहा बैलांची क्वालिटी बघा. बोला ना
माडवी टेन्शन नाही,
माडू टेन्शन नाही.
जरा भाऊ, हे बैला सोडतं घे, तुझ्या हातात घे, द्या दादा यांच्या हातात द्या. पोरा बैला चला दादा, अगं बैला सुपर क्वालिटीचे, हो एक नंबर क्वालिटी.
एक नंबर.
करतात करताय दोघं बी.
बरोबर.
बैला मारक्या बशी असलाच परत घेऊ. सारखे उभे करा बैला. बघा क्वालिटी बघा बैलांना, गोम बट्टा भोवरा असल्यास परत घेऊ आपण. दोघं आवारीवर आहे बैला, गॅरंटी करून देतोय आपण.
दाताला कसं आहे? आवारीवर
दादा तुमचं नाव सांगा.
गॅरंटीचे. अशोक देवचंद वानखेडे.
नाव सांगा तुम्ही.
अशोक देवचंद
अशोक
अशोक देवचंद वानखेडे.
वानखेडे.
वानखेडे,
देवचंद वानखेडे. गावाचं नाव
हा, शेवाडे.
नाव
शेवाडी,
शेवाडे,
शिवाय. कुठं आले?
शिंदखेडा तालुका. शिंदखेडा
शिंदखेडा तालुका.
शिंदखेडा तालुक्यात आलेले, जिल्हा धुळे येते का?
तालुक्याचे. धुळे. धुळे.
जिल्हा धुळे.
धुळे धुळे.
त्यांच्या कामाचे गॅरंटी देतोय आपण.
कामाचे त्यांचे.
हो,
मारक्या बशा राहिला शेतकऱ्यांना कधी वापस करणार नाही,
बरोबर
नाराज करणार.
जर नाराज करणार नाही, एक रुपया शेपटीला घेणार नाही आपण.
बरोबर.
हा हा
त्यांनी सांगायचं का शेठ तुम्ही खराब दिले बा,
हो,
हा,
तरी शेतकऱ्याच्या जाऊन आपण परत बांधून त्यांना आवडली दुसरी येऊ नाही तर आपल्या बैला परत घेऊ,
परत बांधून
बरोबर.
परत घ्यायची बोली.
एवढी गॅरंटी देतोय दादा तुम्हाला. काय नाव सांगितलं तुम्ही?
अशोक वानखेडे.
अशोक दादांचं अभिनंदन, धन्यवाद करतो आपण.
बर बर
आलेले अशोक दादा आणि त्यांनी मनापासून ही जोडी घेऊन जा.
सेठ, तुमच्या नावा.
त्यांच्याकडे 1.5 लाख सांगतील या जोडीचे.